तर आज आपण बघणार आहोत इडली, उत्तप्पा, डोसा किंवा आप्यासोबत लागणारी अशी चविष्ट चटणी. चटणी कशी बनवायची आणि एकदम हॉटेलसारखी करण्यासाठी काय काय लागतं हे सगळं मी ह्या रेसिपीमध्ये सांगणार आहे. एरवी आपण ओल्या नारळाची चटणी करतो, पण कधीतरी शेंगदाण्याची चटणी अशा पद्धतीने करून बघा तुम्ही, नक्कीच खरंच खूप टेस्टी लागते आणि छान पण लागते खायला. तर चटणी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे मी तुम्हाला सांगते. एकदम घर घरगुती साहित्यामध्ये पण हॉटेलसारखी टेस्ट येण्यासाठी मी काय काय मेजरमेंट काय काय घेतलेले आहे जिन्नस हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी त्या अगोदर शेंगदाणे चांगले खरपूस रंगावर भाजून घ्यायचे आणि त्याचे साल काढून घ्यायचे. पूर्ण साल नाही निघले तरी हरकत नाही, थोडे थोडे साल राहू द्यायचे. आपण शेंगदाण्याचे साल थोडे काढायचे कारण चटणीचा कलर छान असा व्हाईट येतो, पांढरसं येतो. आणि विशेष म्हणजे हॉटेलसारखी चव येण्यासाठी काय टाकायचं आहे तर दालचिनी. हॉटेलमध्ये दालचिनीच टाकल्या जाते, त्यामुळं चव छान येते. लसण घेतलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या घेतल्या. तर आपल्याला काय करायचं आहे की दालचिनी बारीक करायची आहे. बारीक करूनच म्हणजे चांगली पेस्ट तयार होते. बारीक करून टाकायची आणि मगच आपल्याला मिक्सरला ही याची पेस्ट तयार करायची आहे. कढीपत्ता पण पोटातून म्हणजे गेलेला चांगला, वरून तो फोडणीला टाकणार आहोत आपण, पण कढीपत्ता कधी पण वाटण्यामधूनच टाकायचा, थोडाफार का होईना, म्हणजे आपल्या पोटात कढीपत्ता जातो आणि त्यामुळं कढीपत्ता खूप जास्त पौष्टिक आहे. त्यामुळं कढीपत्ता चटणी तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. टेस्ट एकदम जबरदस्त लागते आणि खायला छान लागते. हे बघू शकता तुम्ही. आता हे सगळं टाकलं, चवीनुसार मी याच्यात मीठ मीठ टाकणार आहे. तुम्ही थोडी साखर टाका तुम्हाला जर आवडत असेल तर. आणि एकदम अशी पद्धतीने फाईन पेस्ट करायची आहे, बिलकुल असं चरड भरड वगैरे काढायचं नाही, पेस्ट एकदम फाईन करायची. तर हे बघा बघ किती छान अशी पेस्ट त्याची फाईन झालेली आहे. थिकनेस आहे ना चटणीचा तुमच्या आवडीनिवडीनुसार किती पातळ किती घट्ट पाहिजे यानुसार तुम्ही ठेवू शकता. मी जास्त घट्टच ठेवलेले आहे कारण आपल्यासोबत खायची आहे ही चटणी, तर खायला एकदम जबरदस्त लागते, तर थोडी घट्टसर ठेवलेली आहे. तर आपण आता फोडणीला काय काय साहित्य टाकणार आहोत ते बघूया. त्यासाठी मी एक चमचा तेल टाकलेला आहे आणि अर्थात मोहरी टाकलेली आहे. फोडणीला आहे ना चटणीच्या जिरं बिलकुल टाकायचं नाही, फक्त मोहरीचीच फोडणी खूप छान लागते आणि मोहरीच टाकायची आहे ह्या चटणीला. विशेष म्हणजे एरवी टाकली तरी हरकत नाही. तर ह्या चटणी ही मोहरी चांगली अशी तडतडून द्यायची, छान अशी तडतडल्या गेली की मगच आपल्याला यामध्ये कढीपत्ता वगैरे टाकायचं. तुम्ही कढीपत्ता, मी फक्त कढीपत्ता टाकल्या टाकणार आहे, तुम्ही त्याच्यात कोथिंबीर किंवा दुसरंही साहित्य टाकू शकता, पण चटणीला फक्त कढीपत्ताच खूप टेस्टी लागते ही चटणी आणि टिकते पण, तर त्यामुळं मी कढीपत्ताच टाकणार आहे. तर आता कढीपत्ता टाकणार आहे थंड करून घेतल्यावर, कारण कढीपत्ता जास्त जळून नाही द्यायचा. जळून दिला की चटणीची चव जाते, म्हणजे कढीपत्त्याचा त्याच्यात स्मेल किंवा स्वाद येत नाही. आणि लगेच आपण ह्या फोडणीमध्ये हा कढीपत्ता अशा पद्धतीने ही फोडणी अशा पद्धतीने टाकून घेणार आहोत. जिरे जर टाकले तर जिरे जास्त चटणीमध्ये असे स्पष्ट दिसते, म्हणजेच चांगले दिसत नाही आणि खायला पण चांगलं लागत नाही. त्यामुळे तुम्ही मोहरी जितकी जास्त टाक टाकता येईल तितकी मोहरी जास्त टाका. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.